अपेक्षा स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपण सर्वांना माहीतच आहे. आपण त्यानिमित्ताने भरपूर जण एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची सेवाही करत आहे. पण काहींना या सेवा करणे शक्य झाले नाही, तर काही सेवेकरी या सेवा अगदी मनापासून करताय. तर जे सेवा करताय आणि जे सेवा करत नाही अशा सर्वांनी आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी एकशे आठ तांदळाचा उपाय आणि सेवा जरूर करायची आहे की ज्यामुळे स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल व आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये इतके अडचणी, अडथळे, संकटे येतात की आपल्याला काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही, मार्ग देखील सापडत नाही. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही. काहींना संतान प्राप्तीही होत नाही. तर अशा सर्वांनी ही सेवा जरूर करावी. तर कोणता उपाय व सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ही ठरतच असते. तर या दिवशी भरपूर जणांना एक दिवसीय पारायण करायचे असेल किंवा tarakmantra म्हणायचा असेल किंवा आणखीन पण काही सेवा या भरपूर सेवेकरी करणार असाल तरी पण तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. तर आपण देवापुढे बसायचं आहे. स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल त्यापुढे बसायचं आहे. तुम्ही ही सेवा केंद्रामध्ये केली तर अतिउत्तम होईल, पण तुम्हाला केंद्रात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील ही सेवा करू शकता. आणि स्वामी महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटोही नसेल तर एका सुपारीला स्वामी महाराजांचे प्रतीक मानून त्या सुपारीची पूजा देखील आपण करू शकता. तर हा उपाय करण्या अगोदर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित केला तरी पण चालेल. तिळाचं तेल नसेल तर आपण जे तेल टाकणार आहोत त्यामध्ये थोडेसे तीळ टाकले तरी पण चालेल. आपण हा दिवा जो लावणार आहोत तो आपली जोपर्यंत सेवा होत नाही तोपर्यंत प्रज्वलित राहिलाच पाहिजे. आपण जी काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याला साक्षी हा दिवा असतो असे म्हणतात.
त्यामुळे संध्याकाळपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित ठेवावा. दिवा मध्ये जर विझला तर घाबरण्याचे काहीही कारण नाही, तुम्ही तो दिवा परत प्रज्वलित करू शकता. तर आता उपाय कोणता करायचा? आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. अगदी मोजूनच एकशे आठ तांदूळ घ्या. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे किंवा अर्धा तांदूळ नसावा याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला तांदूळ अख्खा तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र घेतलं तरी पण चालेल. वस्त्र हे नवीनच असावं, जुनं वस्त्र आपल्याला घ्यायचं नाही. अगदी हाता एवढं वस्त्र असलं तरी पण चालेल. एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. नंतर आता आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे. अष्टगंध सर्वांकडेच उपलब्ध असतो, नसेल तर तुम्ही अगोदरच आणून ठेवा. अष्टगंध तांदळाला लावून घ्यायचा आहे. थोडंसं गंगाजल किंवा गंगाजल नसेल तर शुद्ध जल टाकायचं आहे आणि या तांदळाला अष्टगंध लागेल याची काळजी घ्यायची आहे. आता ही वाटी तयार झाल्यानंतर आपण स्वामी महाराजांपुढे ते लाल वस्त्र ठेवायचं आहे. अगोदर तुम्ही स्वामी महाराजांना अभिषेक करून घ्या, दुधाने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर स्वामी महाराजांना अष्टगंध चंदन लावा. तसेच स्वामी महाराजांना नवीन वस्त्र देखील या दिवशी घाला, कारण की आपली जशी दिवाळी असते तसाच आपल्यासाठी हा सण आहे. तुम्हाला जेवढी साज सजावट करता येईल तेवढी साज सजावट करा. तसेच पिवळ्या रंगाची फुले देखील स्वामी महाराजांना अर्पण करा. विशेषतः सोनचाफ्याचं फूल स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. ते मिळालं नाही तर झेंडूची फुले अर्पण करा. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू अत्यंत प्रिय आहे, बेसनाचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. बेसनाचे लाडू नसतील तर तुम्ही साधी खडी साखर जरी स्वामी महाराजांपुढे ठेवली तरी पण चालेल. आपण एक नारळ घ्यायचा आहे आणि थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, ती स्वामी महाराजांपुढे ठेवायची आहे. आणि नंतर जेव्हा तुमची सेवा होईल किंवा तुम्ही जेव्हा पण केंद्रात जाशाल तेव्हा आपल्याला तिथे एक नारळ आणि खडी साखर अर्पण करायचं आहे. तर आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. स्वामी महाराजांपुढे बसायचं आहे. दिवा हा प्रज्वलितच असावा. बसताना तुम्ही आसन घेऊन बसायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा की ही सेवा कोणी पण करू शकतं. अगदी घरातील तुमची मुले, आजी आजोबा कोणी पण करू शकतो. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल त्या काळामध्ये ही सेवा करता येणार नाही आणि आपल्याला ही सेवा फक्त आणि फक्त प्रकट दिनाच्या दिवशीच करायची आहे. तर आता आपण तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा की श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. आपल्याला एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आता हा तांदूळ त्या लाल वस्त्रावरती ठेवायचा आहे. आपण जेव्हा एक तांदूळ ठेवत असतो तेव्हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे एकशे आठ वेळा आपला हा मंत्र म्हणून होईल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली बांधायची आहे आणि स्वामी महाराजांच्या चरणापाशी आपल्याला ती पोटली ठेवायची आहे.
नंतर आता आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की ती पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही खूप संकटामध्ये आहे, अगदी त्या संकटातून तुम्हाला मार्गच निघत नाही, किंवा तुम्हाला संतान प्राप्ती हवी असेल, नोकरी हवी असेल, व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल किंवा विवाह हा जुळून येत नसेल, तुमची जी काही इच्छा आहे, अगदी आर्थिक टंचाई, पैसा, जे काही तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला स्वामी महाराजांना अगदी मनापासून आणि श्रद्धेनं सांगायचं आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून करत असतो आणि श्रद्धेने स्वामी महाराजांना सांगत असतो तेव्हा स्वामी महाराज नक्कीच आपली इच्छा ही पूर्ण करत असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज देतात. कधी कधी आपण उगाच हट्ट करत असतो, स्वामी महाराजांपुढे रडतो, भांडतो, पण जर ते पुढे जाऊन तुमच्यासाठी योग्य नसेल तर ते स्वामी महाराज तुम्हाला देत नाही किंवा तुम्ही मागताय त्याच्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी वेळ लागत असेल. फक्त स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास हा अतूट असला पाहिजे. आता ही पोटली बांधून झाल्यानंतर ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे. देवघरामध्ये तुम्ही एका ठिकाणी ही पोटली ठेवून द्यायची आहे. जेव्हा पण तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. आणि जर तुम्ही केंद्रामध्ये हा उपाय, ही सेवा करणार असाल तर तुम्हाला हे मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला कुठेतरी कडेला बसायचं आहे आणि मग तुम्हाला ही मंत्र आणि सेवा करायची आहे. नंतर ही पोटली स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि ती पोटली आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.